तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात शादाबनगर गिलानी मस्जिदजवळ राहणारे अमिनुद्दीन महमुद्दुल यांच्या घरात घुसून 6 लाख रुपये रोख व 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे बिस्किट असा एकूण 6,00,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार अकोटफैल पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा क्रमांक 369/25, कलम 331(3), 331(4), 305 अ BNS नुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी आरोपी खिनर अर रहमान मोबीन उर याला अटक केली असून त्याने चोरी केल्याचे तपासात दरम्यान कबूल केले आहे. आरोपीकडून 2 मोबाईल, गुन्ह्यातील सोने व रोख रक्कम असा एकूण 5,02,004 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील तपास पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर करीत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.